हा मित्रांनो, हे बघा, आम्ही संध्याकाळची फिरतोय, गणपती बघतोय. फुल झॅपिक झुपाक एक नंबर आहे. बघा, आम्ही कमसे कम चार गाडी घेऊन गेले आहेत. तर बघा, माझ्या बाजूने आता माझा मित्र जाणार आहे, दोघं जण. हे बघा, जा दोघं जण बघा पाठी गेले झापिक झुपाक. बघा मित्रांनो, कम टू मुंबई. मी मुंबईला तर आलो आहे लोअर परेलला. टावर बघा मित्रांनो. आम्ही ॲक्च्युली संध्याकाळची मित्रांनो फिरतो आहे, गणपती बघतोय या बाजूला, त्या बाजूला, या बाजूला, त्या बाजूला. कारण की मित्रांनो, काहीतरी नवीन दाखवूया तुम्हाला. आणि कसं गणपती बाप्पाचं आगमन आहे म्हणून तुम्हाला दाखवतोय. बघा, चला. आणि मित्रांनो, हा बघा, कम टू अबिबी लोधा टावर आहे बघा राईट साईडला. राईट साईडला लोधा टावर, लोधा टावर. त्याच्यात भूत होता, म्हणजे भूत लोक राहतात मित्रांनो, असं मी ऐकलंय लोधा टावरमध्ये. चला, त्या स्पॉटवर जाऊया, तुम्हाला दाखवतो. नक्कीच पूर्ण मित्रांनो व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. बघा, एक नंबर स्पॉटवर पोचलो आहे. समोर गणपती बाप्पा येत आहे वाजत वाजत. बघा, दाखवतो झूम करून. गणपती बाप्पाचं आगमन बघा पुढे, चला दाखव. बघा मित्रांनो, क्राऊड बघा आणि आपली गणपती बाप्पाची मूर्ती बघा किती भरपूर लांब आहे आणि एवढी क्राऊड जबरदस्त आहे मित्रांनो. वाजवणारे बी कडक वाजवतात आहे. बघा, एक नंबर. कसं वाटलं बघा तुम्हाला. हा आपला कालू बघा, एक नंबर आहे मित्रांनो. पूर्ण व्हिडिओ बघा लास्टपर्यंत. नक्कीच गणपती बाप्पाचं आगमन आहे, तुम्हाला लास्टपर्यंत व्हिडिओ दाखवतो. आणि बघा आपले बेंजोवाले.
मित्रांनो, तुम्हीच कमेंटमध्ये बोला, क्राऊड बघा किती. आणि बेंजो पार्टी वगैरे तर दुनियाभरचे लावले आहेत मित्रांनो. एक इथे, एक पुढे, एक तिथे, अशा लाईनीशी बेंजो पार्टी आहेत. आणि भरपूर क्राऊड म्हणजे मित्रांनो भरपूर क्राऊड आहे. बघा तुम्ही पब्लिक बघा, पाठून पुढून कमसे कम असतील. आता मी तर काय काउंटिंग बोलू नाही शकत, पण भरपूर पब्लिक आहे मित्रांनो. तर कसा तुम्हाला वाटला इकडचा क्राऊड आणि गणपती आपला आगमन? आतील चंदनवाडीचा राजा आहे. बघा, आज तुम्हाला बोलत आहे आतील चंदनवाडीचा राजा. बघा मित्रांनो, तुम्हाला समोर पुढे जाऊन दाखवतो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला बघा, आतील चंदनवाडीचा राजा आगमन. व्हिडिओ मित्रांनो छान वाटला असेल तर नक्कीच तुम्ही शेअर दाबून करा मित्रांनो, आणि कमेंट बी करा कसा वाटला मित्रांनो. आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बघा, हा आतील चंदनवाडीचा राजा मित्रांनो, परत तुम्हाला दाखवतो झूम करून. चला, टाटा, बाय बाय.